बीड जिल्ह्यातील रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था असताना राज्यात व देशात भाजपाची सत्ता आली, त्यावेळी पालकमंत्री पंकजाताई मुंडे होत्या. केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी बीड जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्गाचे जाळे व्हावे, जनतेची रस्त्याच्या बद्दलची ओरड होती तीही थांबावी, यासाठी राष्ट्रीय महामार्ग बनवण्यासाठी भरपूर निधी दिला. जिल्ह्यातील सर्व रस्ते राष्ट्रीय महामार्ग झाले. मात्र जिल्ह्यात एवढा भरघोस निधी आणणाऱ्या पंकजाताई मुंडे यांना परळी विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी विरोधी कौल दिल्यामुळे त्या पराभूत झाल्या. नंतर राज्यात सत्तांतर झाले. त्या दरम्यान राष्ट्रीय महामार्ग करण्यासाठी संबंधित खात्याचे अधिकारी व कंत्राटदारांनी रस्त्याच्या दुतर्फा असणारी हजारो नव्हे लाखोच्या संख्येत असणारी मोठमोठी झाडे जमीनदोस्त केली. विकास कामे होत असताना कोणीही आडवे आले नाही. ती झाडे तोडताना अधिकारी व कंत्राटदारांनी आम्ही रस्त्याच्या दोन्ही कडेने पुन्हा वृक्ष लागवड करणार आहोत असे नुसते तोंडी जाहीर केले. लोकांनाही वाटले काही राजकीय नेते हे अधिकारी आहेत, राजकीय नेते नाहीत, आश्वासन दिलेले पाळतीलच असे नसते. मात्र झाडे लावायचे तर लांब, अजून जिल्ह्यात झालेला एकही राष्ट्रीय महामार्गाचे काम या अधिकाऱ्यांनी पूर्ण केलेले नाही. जनतेने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी कंत्राटदार व अधिकाऱ्यांना या संदर्भात जाब विचारायचा असतो. विचारायचे कोणी हा प्रश्न निर्माण जिल्ह्यात झाला आहे. प्रशासनातील बहुतांशी पदाचे अधिकारी उपलब्ध नसल्याने अनेक ठिकाणी प्रभारी अधिकाऱ्यांना तिथला पदभार दिला. तसा पदभार जिल्ह्याचे पालकमंत्री जिल्ह्याला असल्याने त्यांना इतर प्रश्न सोडवायला वेळ नसल्याचे समजते. ही नामी संधी साधत राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याचे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी व कंत्राटदारांनी रस्त्याची कामे तर अपूर्ण आहेतच, पथदिवे शोभेच्या वस्तू असल्यागत अनेक वर्षापासून उभ्या आहेत, एकदाही त्यामध्ये प्रकाश पडला नाही. झाडे तोडली मात्र झाडे लागवड करायचे कंत्राटदार नाव घ्यायला तयार नाही. दुसरीकडे आडस फाटा ते आडस रोडचे काम आपल्याच भागातील असलेले भूमिपुत्र प्रदीप ठोंबरे एस कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून यांनी केला. रस्त्याचे काम होताच तातडीने झाडाची लागवड केली. हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या डोळ्यात अंजन घालणारा रस्ता ठरतोय. विशेष म्हणजे हा रस्ता आमदार नमिताताई मुंदडांच्या मतदारसंघातील असल्याने त्यांचा सतत पाठपुरावा असतोच. मतदारसंघाच्या प्रत्येक गावातील खडा ना खडा माहिती असणारे ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा, युवा नेते अक्षय मुंदडा जिल्ह्यात या रस्त्याला रोल मॉडेल करण्याचे ठरवल्याचे दिसते. या वृक्ष लागवडीमुळे रस्त्याची शोभा वाढली एवढे मात्र नक्की.
झाडं वगैरे लावले त्याच्याबद्दल आम्ही काकाजीचे आभार मानतो.
आमदार नमिताताई मुंदडा,
आमदार नमिताताई मुंदडा व अक्षय भैया यांचे आभार आहेत.
हे रस्त्याच्या कडेनं अगोदर झाडं होते का?
होते.
मग कश काय तुटले?
हे नालीमुळे तुटले ते.
बर, आता ही झाडं लावले ते चांगलं चांगलं झालं कसं?
चांगलं झालं, सावली होईल शेतकऱ्याला.
हा.
हो. पहिली शेत सावली होती, ती सावली तुटून गेली.
बर.
आता दुसरी झाडं लावले, चांगले सांभाळले तर चांगली सावली राहील.
बर.
आम्ही पण देखरेख ठेवू त्याच्याकडं. हो.